पोलीस स्टेशनमध्ये काही जे बांधलेले जे खालचे अधिकारी असतात त्यांना लगेच त्या त्या मटका किंवा अशा लोकांना संपर्क करायला सुरू केलं. अरे बाबा, पालकमंत्र्यांनी सांगितलं सगळं बंद करायचं आहे, मग आता तुझं जे काय देणार आहे ते एकाचं दोन डबल करायला लागेल, कारण आता पालकमंत्रीचा प्रेशर आहे. मग लगेच ते कार्यक्रम सुरू झाले, तीही माहिती कानावर आहे. मग मी विचार केला की का थांबू, का विचार करू, माझ्या जिल्ह्यातला तरुण खराब होतोय, भविष्य खराब होतंय, मुलात असंख्य पालक आहेत तिथे, असंख्य माता भगिनी आमच्या जिल्ह्यामध्ये आहेत, घरातला मुलगा तासन तास मोबाईलवर आहे, खिशात दिलेले पैसे हे मटका जुगार ऑनलाईन बेटिंगवर अगर खराब होत असतील, घरातला पुरुष अगर दारू आणि ह्या व्यसनमध्ये अगर त्याचं आयुष्य खराब होत असेल आणि त्या बाबतीमध्ये जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून अगर मी भूमिका घेत नसेल तर पालक ह्या नेमकं शब्दाचा अर्थ काय हाच मला आतापर्यंत तो कळला नाही.